Ahmednagar शहरातील कोठी परिसरात एका युवकाला अडवून मारहाण झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी एका महिलेसह तीन युवकांवर गुन्हा दाखल झालाय. पोलिसात तक्रार दिल्याचा राग मनात धरून एका महिलेसह तीन युवकांनी नगर शहरातील कोठी परिसरात रात्रीच्या सुमारास नदीम अब्दुल हमीद शेख याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर एका आरोपीने शेख यांच्या डोक्यावर टणक वस्तूनं मारहाण केल्यानं ते जखमी झाले. नदीम शेख यांच्या फिर्यादीवरून बुशरानिदा अनीस खान, समीर मुनीर शेख आणि दोन अज्ञात युवकांवर कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी शेख यांची बुशरानिदा खान यांच्याशी दहा वर्षापासून ओळख असून त्यांच्यात चार महिन्यांपूर्वी वाद झाला. त्याने दोन्ही आरोपींविरोधात यापूर्वी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. शेख हे सोमवारी रात्री भावाला आणण्यासाठी पुणे बसस्थानक येथे जात असताना पाटील हॉस्पिटल जवळील पेट्रोल पंप परिसरात आरोपी उभे होते. बुशरानिदा खान या महिलेने हाक दिल्यावर शेख तेथे थांबले असता तू आमच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार का केली असं म्हणत शिवीगाळ करायला सुरुवात केली. शिवीगाळ करू नको असं म्हटल्यावर देखील समीर शेख आणि इतर दोन अज्ञात युवकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर समीर याने काहीतरी टणक वस्तू डोक्यात मारल्याने शेख यांना दुखापत झाली. आरडाओरडा केल्यानंतर आरोपींनी तेथून पळ काढला. त्यानंतर मित्र आणि नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.